क्विंटलचं पोतं नेतोय, त्याच्याजवळ पाच किलोचं गटुडं डोक्यावर द्यावा. त्याच्या लक्षात राहत आहे राहत आहे का? माझ्या जुन्या मावल्या जुन्या मावल्या आडाला पाणी असायचं, हिरीला पाणी असायचं, ते शिंदून भरायचं आणि तिकडून दोन एक कडावर घागर किंवा एक डोक्यावर, आणि तिकडून पाणी घेऊन आडावर निघावा आणि तिकडून एक रिकाम्या दोन घागरी घेऊन आलेली माऊली भेटावा आणि त्या दोघीच्या गप्पा रंगावा. अरे का तुमच्या डोके माझ्याकडे आहेत, तुमचे तुमच्याकडे आहेत? माझ्याकडे लक्ष द्या ना. ती एक रिकाम्या घागरीवाली माऊली आणि एक भरलेल्या घागरीवाली माऊली आणि यांची उगा फक्त एक दिवसात भेट झालेली असावा आणि दोघीच्या गप्पा रंगावा. हिच्या ध्यानात भरलेल्या घागरी रात्या फक्त कुणाची तरी कुचानिंदी असावा. आणि तुला माहिती का ती म्हणती काय आगा माय बाय काय घडलंय गावात, ती भरलेली बघ, ती सांग ना बघ, ते डोक्यावरचं वजन वजन गेलं गावाला, सारखे पाणी लावलं, तेल लावलं आणि ते सांगणार पुन्हा आमच्या राजेश बाबासारखा असावा. दृष्टांत देऊन उदाहरण देऊन तिच्या घागरीने कपाळ भुका झालं तरी ती घागर टेकीत नाही आणि तिथून हालत. मला सांगायचंय राजेश बाबा अंगद वरचा अंगद त्याच्या डोक्यावर मंडप घेऊन उडाला निघाला, पण त्याच्या लक्षातच नाही माझ्या डोक्यावर मंडप आहे असं त्याला कळालं सुद्धा नाही.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ख्याती करोणी उधटा श्री मंडप घेऊन मुकुटा अंगदाला वीर वरिष्ठ देखून स्पष्ट वानरी.
वानराने बघितलं आता आपला अंगद गेलं तर म्हणलं तिकडे लंकेत, त्यांचा अंतर बी लय नव्हता, हे सुवेळेवर आणि ते लंकेत. अंगदानं मंडपच उचलला, सभा मंडप धरा ना आपला कोणचा बी एखादा उचलला, गोलपत्र्याचा धरा, त्यानं तसंच उचलला उचलला, हातामध्ये एक मुकुट आहे, डोक्यावर मंडप आहे आणि रामाचा गजर करीत निघालं निघालं रामाकडे निघालं. वानराने बघितलं म्हणजे अरे काय घेऊन आलं रे, अरे अंगदानं काय आणलं?
मागे लंके माझी जाण कळती वा राक्षस गण नेल सभेचे भाग्य रावणा.
मंडप अभागी अभागी झालं, सौभाग्य गेलं कुणाचं? रामाचं. जोपर्यंत भाग्य आहे, भाग्याचे बडसे वृद्धे पिसे. आणि अभाग्य असल्यावर अभाग्यानं अभाग्या हाती कोळसे, त्यानं जर सोनं धरलं तर त्याचा कोळस कोळसा होतो. तुकोबाराय एकदा बैरदिशाला गेले. बैरदिशा कळते का? पहिलं डबडं घेऊन जावं लागायचं. डबडं डबडं तुकोबारायाचा चरित्रामधली कथा आहे. तुकोबाराय डबडं घेऊन गेले आणि डबडं घेऊन गेल्यावर आता ते हे अशा गोष्टी सांगत नाही, तर ते डबडं घेऊन जाणारे माणसं गपचीप बसत नसत, काडीनं उकरायचं. हे साधूची कथा सांगतो मी. ते बसल्या बसल्या आपलं माती उकरता उकरता त्यांना हांडा लागला. हांडा उघडला, त्याच्यामध्ये काय होतं? सोनं, चांदी, हिरे, सगळं होतं, रत्न होते. ते साधू वैराग्यवान होतं, त्यानं काय आणलं नाही. ते तिकडून परत आलं, वाटेवर दोन चार माझ्यासारखी बसली होती लोकांच्या कबाड्या करणारी. त्या महाराजांना सांगितलं, म्हणजे आ तिथं ते नाही का ते झाड, त्या झाडाच्या पलीकडल्या साईडला असा एक तिथं एक हांडा आहे, हांड्यामध्ये रत्न, हिरे, मोहरा, सोनं, नाणं सगळं आहे. हे म्हणले आता आणायचं नग. हे गेले रात्रीच्या बारा वाजता. बारा वाजता गेले, हांडा काढला, उघडून बघितले, धन आभाग्या कोळसे. त्याने बघितलं मधी विंचू, साप, साप सुरुळे, सरडे, कशात? त्या हांड्यात. अरे ते नशिबात नाही ना. ह्याने ती म्हणले, अरे यो महाराज म्हणले लय रामायण सांगतोय, लोकाला फसवितोय, हे साप आणि इचू काय करू, ह्याचा एक पत्रावरी करू आणि याच्या पत्राच्या घरात हांडा पालता करू, चावून मरू नाही तर काही हो. ह्याने जे तिथून हांडा आणला, पत्र्याचा सा का पत्रा काना केला, हांडाजी मध्ये उलटा लागले, खळ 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 खळ, सोनं नाणं रत्न मोती खाली पडले. आर म्हणलं काय, आपण त्याला आणायची सुद्धा पंचायत पडू दिली नाही, त्याला आणायला सुद्धा लावा लागलं नाही, आपोआप घरात उलटिलं. तसं एकदा सौभाग्य गेलं, विषय संपला, राजाचं सौभाग्य संपलं.
अंगदवी उधट रावण घोसोनी स्पष्ट फिरोणी नेला मुकुट बागे दसकंठ.
हम्म शाबास. वाच. आपल्या ते होळे होळेश्वर नावाचे गुरुजी कीर्तनाला येत होते. बघा मामाला माहिती आहे, बापू खरे कोडे, होळेश्वर गुरुजी धारूरचे गुरुजी होते आणि ते कीर्तनाला यायचे. एक पंचा ऐंशीच्या दशकातली गोष्ट आहे ही. आणि आम्ही कीर्तनाला बारके बारके असं त्यांनी एक काय गोष्ट सांगितली होती, खैरच आहे, खैरच आहे. आता खरं कोड आहे, त्यांचा एक दृष्टांत होता, खैरच आहे. गाडीत दहा माणसं.
होते आणि ते गाडी पलटी झाली, पाच मेले, पाच मेले, पाच वाचले सुद्धा लोक म्हणले तरी सुद्धा
खैरच झाली,
खैरच आहे. एका घरातले सगळेच बालाजीला गेले, सगळे बालाजीला गेले, त्याच्यातले सगळे मेले आणि एकच पोरगा उरलं. ही सत्य घटना, पण नाव सांगत नाही. हा, एकच उरलं तरी सुद्धा लोक म्हणले
खैरच झाली,
काय म्हणले, म्हणजे एवढ्या मरून सुद्धा लोक काय म्हणते खैरच आहे. झाला ते दृष्टांत संपला. आता इकडे या, राजा रावणाचा टोप नेला, राजा रावण पायाखाली दाबला, सभा मंडप उचलून नेला, तरी म्हातारी माणसं म्हणले राजा रावण वाचला. ती नाही कळालं, नाही कळालं तर दुखती खाल्ले कळलं.
खैरच झाली.
अंगापासून रावण भाग्य सुटले जीवे प्राणे आजी करायाचे जिताने वर्धापना जीवित्वाचे.
हम्म निर्लज्जम
सदा सदा सुखी, सदा सुखी.
निर्लज्जम सदा सुखी. आता ह्याचं जिताना करा म्हणले, जिताना जिताना म्हणजे आता हे नवीन जन्म झाला, याचा पुनर्जन्म झाला. कोणाचा?
रावणाचा
वाचला म्हणून जगला. मग आता याची आरती करा, याच्यावर याच्यावर काय दहा पाच माणसं वावळा कुणावर? हा, तेच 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 जमलं कसं तरी ताईने राखली आपली. <laughs> काय झालं? याच्यावरून काय कोले कुत्रे वावळा आणि याच्यावरून तिकडं लांब नेऊन काळा कुटका, त्याच्यावर ते हे, त्याच्यावर ते आणि असं पुढं बघत जायचं, माग सुद्धा बघायचं.
नाही.
रावण सांगे स्वभायता वर हाणतल्या
हा लाता
लाता प्राण जाता पये तत्वता सौभाग्यता
वाचला.
वाचिलो.
रावण सुद्धा म्हणते लाता खाऊन का होईना, लाता खाऊन लाता खाऊन लाता खाऊन. ते गवळण आहे ना आमची, कोणची घागर घेऊन घागर घेऊन. तसं हे काय म्हणताय, वाचलो पण कसा लाता खाऊन लाता खाऊन लाता खाऊन वाचलो. मग ववाळा म्हणला सगळ्या गावातले येऊन मला वाचलोय. रावण म्हणतोय बरं का, तुम्ही म्हणता हसाय का लागलं, आता इतका निलाजरा माणूस असल्यावर का मी रडू का रडू? अरे त्याला लाथा हल्ल्या पाक खलास करायची पळाली, तरी सुद्धा ते म्हणताय माझी आरती उतरा, मला कुणाची तरी दिष्ट लागली. त्याला दिष्ट लागायसारखा झालाय. दृष्ट कवा लागती? दृष्ट लागायसारखं शरीर नसावा, दृष्ट लागायसारखं वर्तन असावा, दृष्ट लागायसारखं वागावा, दृष्ट लागायसारखं बोलावा, दृष्ट लागायसारखं चलावा. तो कसा चलतो आणि काय करतो, लोकांचा मार खातो, बाजारात भरपूर मार खाऊन येतो, पार भरलेले कपडे बायकोला म्हणतो माझी दिष्ट काढ, आरती कर. बायकोने त्याची आरतीच करायला पाहिजे. कशानं? बस.
म्हणे पुरुष हनुमंता त्याहुनी अंगद विख्यात, देखोनी वानराचा पुरुषार्थ शाशांकित रावणा.
अनुभव आले अंगा ते या जगात येत असेल, दुखाचा कोणी सांगे मज अनुभव आहे. माणूस संगतीशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही, मयाशिवाय रडू नाही आणि अग्निशिवाय आहे का काही? ते अर्थ आहे, अर्थ पडेल तुकोराच्या गाथेतलं नाही. हा, हे माता मावल्या ह्या गोष्टी शिकावं लागते. आता हे काय म्हणलं माहिती का? मी कशामुळे तिकडे गेलो? रावण म्हणला मारुतीरायापेक्षा हे ताकदवान आहे. कोण? अंगद. का का म्हणलं हे? यानं मारुतीरायाचा मारच खाल्ला नव्हता. मार कोणी खाल्ला होता मारुतीरायाचा? इंग्रजी कोणी असतील ते बाकीचे, सगळ्यांनी मार खाल्ला होता, पण ह्याला काय टोला बसला नव्हता. आणि ज्यावेळेस आपल्याला फटके बसतात का त्यावेळेस माणूस म्हणतो ह्या गोष्टी बरोबर आणि लोकांच्या जळतायत तर आपल्याला काय कळत नाही. रावण म्हणला अंग मारुतीपेक्षा अंगद बेकार आहे म्हणला, मग त्यांच्या नादी लागायसारखं नाही. नाही तर मग दिल्या नेऊ सीता देताय का? आपल्याला स्मशानभूमीमध्ये मसनवाड्यामध्ये गेल्यावर फार घर गावरान भाषा सांगतो, आपल्याला सुद्धा वैराग्य होता तिथं. कवा गाडगं पडायच्या टायमाला घालील लोटा अंगानं, मग सगळ्या माणसं मध्ये काय खरं नाही, काय माणसाचं जन्माचं खरं, उघड्याची यावे उघड्याची जावे, काय संग आणायचं नाही, काय संग न्यायचं नाही, आणि उगाच माझं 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 गवार म्हणतंय हात पाय धुवून ते लिंबाचा पाला तोंडात धरीस तो लगेच पाहुण्याला म्हणतंय चला ना चहा प्यायला घरी.
मंडपांगदाचे सिरी रत्न कळसाची आहारी, वानर साधुका जलाळी पातकावरी विचित्र.
हरी पताका विचित्र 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 विचित्र. राजा रावणाची पताका कशी असेल? एका मंडपावर गेली, रामाच्या सैन्यात गेली. या आता कसं आहे बघा, मगाच विषय झाला, सगळ्यांनी सांगितलं लंका सोन्याची होती, सुंदरपण सांगितलं लंका सोन्याची झाली, हनुमानजीने जाळल्यावर झाली किंवा आधी होती. इकडं बघा, जायचं ना आपल्याला. ज्याची गाव सोन्याचं आहे त्याच्या मंडपाला झालरी कशाच्या असते आलं? कशाच्या असत्या? अरे कशाच्या बी झालरी. आणि त्या झालरी राजा रावणाला भोग भोगायला मिळाल्या नाही. अंगदाच्या डोक्यावर जेव्हा मंडप आला का, अंगदच्या झालरी बी शोभून दिसायला लागल्या. पहिल्या छत्रीला झालरी होत्या बघा, छत्रीला कुणाच्या कळत आहे तुम्हाला? त्या करवलीनं मागून नवरदेवाच्या अंगावर छत्री धरायची, त्याला त्या पुंगळ्या पुंगळ्या, त्याला ते गोंडे दारा होते का नाही? हा, आणि मग ते काय आयटीत असायचा बाबा तो माणूस. पण कवर हळद निघले, झालर पुन्हा कोण धरताय का? धरताय माझ्यावर धरा, पुन्हा धरले कुठे. एकदा झालरीचा विषय संपला, पुन्हा झालर नाही, पुन्हा पुन्हा दोतराला गाठी द्यावं लागतात. लय वाईट आहे राव. त्या झालर धरल्या, अंगद स्वाभिमान दिसायला लागला. वानर म्हणले आला युवराज.
वानर सांगती उल्हासता, सगळी लंका घेऊनी माता.
हम्म
अंगदाला उद्धव पंथा, पाहे पुरुषार्था यावा
हम्म गाड्या पलीकडे लावा संपलं, गाड्या लावायला लावा कुठेतरी, गाड्या पलीकडे लावायला लावा.
श्रीराम.
वानराने बघितलं, वानराने काय आता समजा संन्यासी माणसाला गृहस्थ आश्रमातलं सुख किंवा दुःख काय माहिती आहे? हा, संन्यासी वानर ग्रस्त आश्रमामध्ये होते का वानप्रस्थ आश्रमामध्ये होते का संन्यास आश्रमामध्ये? कुठं होते राजमामा? यालाच म्हणायचं मला वाघ. हा, वानराले काय माग ना पुढं कुठं पुढं आता तसंच होते ना. त्याला पशु पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरती, आंधळे बहिर होती. पुढं काय झालं संपलं. आणि वानराले काय कळत नव्हतं, गाव केवढं असतंय, सभा मंडप केवढा असतंय. त्या सभा मंडप आणला, वानरजी पळाले रामाकडे. म्हणजे रामा काय झालं? त्या अंगाला सगळी लंकाच उचलून आणली म्हणले.
मंडप घेवणी या माता, ओ बाला रघुनाथा. अंगद केली आधेतता,
असाध्यता
तुझ्या घाता मी.
करीन. काय म्हणलं? हे बघा, याला म्हणते वैराग्य. बस एवढं वैराग्य सांगतो, अध्याय संपला. उद्या म्हणतो अध्याय संपला नाही पण होत नाही. वैराग्य. रामानं वाली मारला, किष्किंधा लक्ष्मणाला दिली, कुणाला दिली?
सुग्रीवाला,
सुग्रीवाला दिली. रावण मारायचा आहे, लंका कुणाला दिली?
बिभीषणाला,
विभीषणाला. चला, कृष्णानं कंस मारला, राजा कोण झाला?
उग्रसेन.
कंसाचे पप्पा का ह्यांचे पप्पा? नाही झालं वैराग्य. मी सांगतोय, माझ्या बोलण्याचा विपरीत विपरीत अर्थ करू नका. एवढं वैराग्य त्यांनी धारण केलं. नरकासुर मारला, नरकासुराच्या मुलालाच राज्यावर बसविलं. जरासंध मारला, त्याच्या मुलालाच राज्यावर बसविलं. शिशुपाल मारला, शिशुपालाच्या मुलाला. याला किती पोरं होते कृष्णाला? बायका किती?
आठ हजार.
आणि प्रत्येकीला दहा होते, एक पोरगी. बरोबर आहे सुंदर? प्रत्येकीला एक एकीला दहा पोरण एक पोरगी, बायका सोळा हजार वरून शंभर आणि लग्नाचे आठ.
हो.
नाही, हे चुकीचं नाही, खरंच आहे. किती?
एक सोळा हजार.
एक हजार एक सोळा हजार एकशे आठ गुणविले अकरा, करा हिशोब किती झाले? याला एखादं त्या देवाला तिथं पोरग राज्य बसविता येत नव्हतं का? त्याला वैराग्य म्हणतात. आणि एवढं वैराग्य धारण केल्यावर माणूस देव होतो. उगाच्या उगा देव होत नाही. आपल्या गावात दोन मंदिरं बांधले, यांनी वैराग्य धारण केलं. माऊली दादानी खिशातून कुणाला दक्षिणा देताना, आता ज्याने ज्याने बघितलंय सगळ्याला अनुभव आहे, एखाद्याला दक्षिणा देताना मंडळीला दक्षिणा देताना माऊलीने मागून कधी दिला नाही. आणि तीच परिस्थिती भगवान बाबाची सुद्धा होती. मग हे आपल्या देखत जन्मलेले माणसं जर देव होऊ शकते, कशामुळं? वैराग्यामुळं. आणि जर आता ह्या गोष्टी बोलणे सोपे, फक्त काय केलंय, वैराग्याच्या गोष्टी ऐकाव्या त्या का नाही. आता आयुष्य कोणी होणे नाही. आपण काय कोणाला उधळून देऊ नका, फक्त एका बी आपण केलं दुसऱ्याच्या धनावर वाईट, दुसऱ्याच्या धनावर दुसऱ्याच्या स्त्रीवर वाईट नजर नाही ठेवली तर माणूस सुद्धा देव झाल्याशिवाय राहत. याचाच अर्थ रामायण आहे. नसता नुसतं रामायण, नुसतं रामायण, नुसतं रामायण. आणि कुणाची सुई पडली तरी खिशात घाल, कुणाचं काही पाट्याने चाललं तुरीच्या तरी कुणाच्या ते काय म्हणते शेंगदाणा काय ते काकड्या वाळक्या काय असते ना, त्या सुद्धा पिशवी भरून गमजात बांध, त्यांच्या लेकरांनी खाण्यापेक्षा आमच्या लेकरांनी खायला पाहिजे. मग तू आता पुतळा चौकात बांधायला पाहिजे.
एवढं सोपं नाही, एवढं वैराग्य करावं लागतंय. मला सांगायची ओवी आता. त्यानं मंडप आणला, प्रभुरामचंद्राला राग आला, बरोबर आहे? राग आला का? अंगदानं त्या लंकेतली सुई सुद्धा आणायला नाही पाहिजे होती. यानं मंडप का आणला? का आणला? याच्या बदल्यात मी याला जीवच मारून टाकणार. राम उठले, अंगदाला म्हणले, तो उद्धटपणा केला, तुला बोलायला लावलं होतं, सांगायला लावलं होतं का त्याचा गबाळ इसकटवायला लावलं होतं? कशाला लावलं होतं रे? कशाला लावलं होतं रे? त्याला फक्त सांगायला लावलं होतं, त्याच्यातला हिस्सा घेऊन ये म्हणून लावतं लावलं नव्हतं. मग तुझं घेऊन कशाला आला? म्हणून राम उठले, त्याला मारणार, तेवढ्यात आद्या.